फुगे या ठिकाणी आकाशात सोडलेला आहे या ठिकाणी वहिनींचा सत्कार सर्वप्रथम करणं आपलं कर्तव्य खर तर आज आपल्या बारामतीचा खरंच एक अभिमानाचा दिवस आहे आपल्या बारामतीमध्ये पहिल्यांदाच तीस मीटर उंचीचा राष्ट्रध्वज आपण उभा केलेला आहे आणि बारामतीच्या विकासामध्ये आणि वैभवामध्ये हो नक्कीच यांनी भर पडणार आहे दा आदरणीय ने दादांची नेहमी नेहमीची इच्छा होती की आपल्या बारामती शहरामध्ये असा एक मोठ्या उंचीचा ध्वज व्हावा आणि त्याचा आज लोकार्पण होणार आहे संध्याकाळी आपल्या बारामतीकरांसाठी साठीच हा अत्यंत अभिमानाचा क्षण आहे दिवस आहे आणि बारामतीच्या वैभवात भर पाडणारी ही एक आज एक आठ म्हणजे छान सगळ्यांना अभिमान वाटावाचा असा झेंडा उभा झालेला आहे त्याचा आपल्या सर्वच जनतेला मनापासून आनंद होत आहे सगळ्यांनी आज सकाळी सकाळी इथे येऊन अत्यंत मनोभावे मानवंदना दिलेली आहे सगळ्या स्वातंत्र्य सेनांनी ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी जीवदान दिले त्यांना आदरांजली वाहिलेली आहे आणि बारामतीकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानाचा क्षण आहे इथं प्रदर्शन भरावलेलं आहे काय काय भावना तुमच्या लग्नातले देखील फोटो या ठिकाणी भावनातले सांगायचं तर आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त इथे नटराज नाट्य दालनामध्ये दादांच्या सगळ्याच फोटोंचं प्रदर्शन त्यांच्या जीवन प्रवासाचं केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी आजपर्यंतच्या जीवन प्रवासामध्ये कशी कशी वाटचाल केली त्याचं चांगलं इथे मांडणी केलेली आहे त्यामुळे सगळ्यातच बारामतीकरांना त्यांचा ज्यांना नवीन मुलांना माहिती नाही दादांचं जीवन पडले तर साधारणतः माहिती होण्यासाठी नक्कीच त्यांना हे फोटोमुळे मदत झाली असणार आहे या सगळ्याच्या बरोबरच त्यांच्या कामगिरीबरोबरच त्यांच्या वैयक्तिक घरातले फोटो पण आहेत आमच्या लग्नाला आता चाळीस वर्ष <laughs> होणार आहेत वर्षी आणि ह्याच ह्या फोटोकडे बघताना अगदी मागचा सगळा संबंध काळ समोर झालेला आहे आता अतिशय कौटुंबिक क्षण सुद्धा इथे आहेत सगळ्यांची जी आमची खुंडगाट सगळ्यांची एक जी आहे आमची फॅमिली त्याचं प्रतिथे तुम्हाला बघायलाच नव्हते शेवटी वैचारिक मतभेद असले तरी शेवटी नाट्यांचं घट्य जी बांधणी आहे लीन आहे मी तुम्हाला ह्यातून दिसते धन्यवाद <laughs>